नमस्कार, Indian Tadka Recipe चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कमीत कमी मसाल्याचा वापर करून छान दाटसर व क्रीमी हॉटेल स्टाईल छोले बनवणार आहोत. इथे मी भिजलेले छोले पाव किलो घेतलेले आहेत. छोले आपण असं केल्यानंतर तुम्ही बघू शकता पटकनाचा तुकडा निघत आहे. रात्रभर हे छोले मी भिजवून घेतलेले आहे. आता आपण हे छोले कुकरमध्ये शिजत घालण्यासाठी ठेवूया. ह्यामध्ये आता आपण हे छोले ॲड करून घेऊया. त्याचबरोबर ह्या छोले शिजवताना आपण थोडे खडे मसाले ॲड करून घेणार आहोत. एक तमालपत्र, 2 तुकडे दालचिनीची, 3 लवंग घेतलेले आहेत, 4 इथे काळी मिरी घेतलेली आहेत व इथे मी मोठी वेलची घेतलेली आहे. हे सर्व आता आपण ह्यामध्ये ॲड करून घेऊया. त्यानंतर ह्यामध्ये आपण 1/4 टेबलस्पून हळद ॲड करून घेऊया. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठही ॲड करून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी ॲड करून घेणार आहोत व कुकरला आपण 5 शिट्ट्या करून हे छोले शिजवून घेणार आहोत. इथे मी 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. आता आपण एक वेळेस चेक करून घेऊया. हे आता आपण हाताने प्रेस करून घेऊया. तुम्ही बघू शकता इझिली प्रेस होत आहे. जे हा आपला छोले छान असे शिजलेले आहेत. छोले शिजवण्यासाठी ज्या खड्या मसाल्यांचा वापर केलेला आहे ते छोले शिजवून झाल्यानंतर आपण काढून घेणार आहोत. म्हणजे हे मसाले आपले खाताना दाताखाली येणार नाहीत. छोले बनवण्यासाठी इथे मी एक वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी 2 कांदे घेतलेले आहेत, 1 टोमॅटो व एक 5 ते 6 काजूचे तुकडे घेतलेले आहेत. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहे. काजू आवडत असेल तर तुम्ही ॲड करा, नाही केला तरी चालेल, पण काजूमुळे ग्रेव्हीला छान थिकनेस येतो, त्यासाठी इथे मी काजू घेत आहे. इथे आपण कांदा व काजूची पेस्ट करून घेणार आहोत व त्यानंतर टोमॅटोचीही आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर ह्यामध्ये 1 टीस्पून जिरे ॲड करून घेतलेले आहेत. जिरे तडतडल्यानंतर ह्यामध्ये 1 टीस्पून आले लसणाची पेस्ट ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर कांदा व काजूची पेस्ट ॲड करून घेतलेली आहे. कांदा व काजूची पेस्ट छान कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. ह्या पेस्टमध्येच आता आपण टोमॅटो प्युरी ॲड करून घेणार आहोत. ही टोमॅटोची प्युरी ही आपण छान मॉइश्चर पूर्णपणे निघून जाईपर्यंत परतून घेणार आहोत. इथे ही पेस्ट आपली छान अशी ड्राय झालेली आहे. ह्यामध्येच आता आपण ड्राय मसालेही ॲड करून घेणार आहोत. सर्वात प्रथम इथे मी लाल मिरची पावडर 1 टीस्पून ॲड करून घेतलेली आहे. लाल मिरची पावडरमुळे कलर छान येतो. त्याचबरोबर काळा मसाला 1 टीस्पून, कसुरी मेथी 1 टीस्पून, त्यानंतर इथे मी Cholemasala 1 टीस्पून ॲड करून घेतलेला आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. ह्यामध्येच आता आपण चवीनुसार मीठही ॲड करून घेणार आहोत. मीठ ॲड करून झाल्यानंतर हे सर्व मसाले व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. मसाले खाली भांड्याला चिटकत असतील तर ह्यामध्ये आपण 1 ते 2 टीस्पून पाणी ॲड करून हे मसाले व्यवस्थित परतून घेणार आहोत. मसाले इथे छान परतून झालेले आहे. ह्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेले छोले ॲड करून घेऊया.
छोले ॲड करून झाल्यानंतर हे छोले आता आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. छोले मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजेच गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे भाजीची टेस्ट छान येते. इथे तुम्ही बघू शकता छान असा भाजीला थिकनेस आलेला आहे. एक वेळेस तुम्ही ह्याच पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करा. आता आपण ही भाजी मीडियम टू लो गॅसवरती 1-2 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत.
इथे छोले छान शिजलेले आहेत. इथे मी पॅनमध्ये थोडेसे तेल गरम करून घेतलेले आहे. ह्यामध्ये आता आपण लाल मिरची पावडर टाकून हे लगेच मिक्स करून छोल्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. असं केल्यामुळे मसालाही आपला जळणार नाही. व इथे तुम्ही बघू शकता छान अशी तरी आलेली आहे.
इथे आपले छान तरीवाले छोले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझ्या अशा साध्या सिंपल रेसिपी आवडत असतील तर Indian Tadka Recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनवरती क्लिक करा. Thank you.